विधान आहे, म्हणजे अजूनही तुमचं जमत नाहीये का?
Tanaji Sawantनी जे वक्तव्य केलं आहे ते पूर्वीचं असलेला रेफरन्स त्याच्यात आहे. वक्तव्य कालच केलंय, परंतु त्यांनी सांगितलं की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जेव्हा आम्ही बसायचो त्या टायमाला आम्हाला मळमळ व्हायची आणि हीच खरी अर्थानं मळमळ उठावाच्या स्वरूपात बाहेर आली. आम्ही अनेक वेळेला उबाठा गटाचे नेते माननीय उद्धव साहेबांना सांगायचो की त्यांच्यावर राहू नका आणि ते ऐकत नव्हते. त्यांना एक पाच वर्षाचा टेन्युअर द्यायचं जे काही राष्ट्रवादीवाले शरद पवारांनी सांगितलं होतं त्याच्या त्या एका प्रलोभनापायी ते कोणाचं ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि ते ती भावना Tanaji Sawantनी व्यक्त केलेली आहे. आणि मला वाटतं आता या घडीला शिवसेना असेल, भाजप असेल, अजितदादा असतील, अजितदादाची राष्ट्रवादी असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि आमच्या का आमच्यामध्ये किंतु परंतु कुठे नाही आहे.
पण असल्या वक्तव्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. आता राष्ट्रवादीचे लोकही बोलायला लागले आहेत त्यावर, म्हणजे अजित पवार गटाचे.
हे बघा, युती जेव्हा कुठे होते काय होतंय की महायुतीमध्ये एखादा जरी वाक्य कोणाच्या तोंडातून निघलं तर त्याचा इतका मोठा प्रोपगंडा केला जातो. भाजपच्या कार्यकर्त्याने ठाण्याची सीट मागितली, युतीमध्ये बेबनाव. शिवसेनेने भाजपची जागा मागितली, युतीमध्ये बेबनाव. हे असे वक्तव्य येतात आणि त्याच्या आम्हाला आता सवय होत चाललेली. परंतु तुमच्याही माध्यमातून आमच्याही कार्यकर्त्याला जे सांगण्यात आलं ते मान बोलतोय की आमच्या नेत्यांनी, मग ते एकनाथ शिंदे साहेब असेल, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, त्यांनी कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडू नये. जी आपली काही मागणी असेल किंवा जे आपलं मत असेल ते नेत्यांजवळ व्यक्त करावं असं वारंवार सांगितलेलं आहे. परंतु तरी दुर्दैवाने काही वेळेला एखादी रिॲक्शन एखाद्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जर एखाद्याने केली तर त्याला रे-, रिॲक्ट होणं ज्याला म्हणतात ते एखाद्याकडून होतं आणि त्याबद्दलची सुद्धा दखल पक्ष घेतलं घेतो.
म्हणजे आता.